नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथे स्टेशन मार्गावरील डेक्कन चौक परिसरात दुचाकी ट्रकला धडकून झालेल्या अपघातात शहापूरचा पंचवीस वर्षीय दुचाकीस्वार ठार झाला. सौरभ भिसे असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजी येथे शहापूर परिसरात राहणारा सौरभ भिसे हा रविवारी रात्री दुचाकीवरून डेक्कन चौकातून शहापूरकडे निघाला होता. त्याचवेळी एक ट्रक कोरोचीच्या दिशेने निघाला होता. डेक्कन चौक परिसरात सौरभ त्याच्या दुचाकीवरील ताबा सुटल्याने त्याची दुचाकी ट्रकच्या मागील चाकाला धडकून ती दुचाकीसह रस्त्यावर आपटला. या अपघातात डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याच्या जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी कुरुंदवाडमधील एस के पाटील कॉलेजचे सुपरवायझर जयेश माने यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.